जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई महापालिकेनंतर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ठाणे महापालिकेच्या निवडणुकीकडे आणि त्याच पार्श्वभूमीवर निवडणूकनामा घेऊन आलंय ठाण्यातील सर्वात धक्कादायक ओपिनियन पोल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीमधील पक्ष कामाला लागले आहेत. विधानसभेच्या मोठ्या यशानंतर भाजपमधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी करण्यात येत आहे. विशेषतः मुंबई आणि ठाणे महापालिका स्वबळावर लढण्याची चाचपणी भाजपाकडून करण्यात येत आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजपानं मुंबई आणि ठाणे महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचा त्यांना मोठा फायदा देखील झाला होता. मुंबईत त्यांच्या नगरसेवकांची संख्या एकतीस वरून ब्याऐंशी झाली, तर ठाण्यामध्ये त्यांना तेवीस जागा मिळाल्या होत्या. आताही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात ठाणे शहरात घेरण्याची रणनीती भाजप आखत असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीनंतर भाजप नेते गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार भरवला होता. आता महायुती ही एकत्र राहून ठाणे महापालिका निवडणूक लढणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्याआधी ठाण्याचा ओपिनियन पोल आलेला आहे, तो पाहूयात. मंडळी, ठाणे महापालिकेच्या एकूण एकशे एकतीस जागांवर कोणते पक्ष मारणार बाजी, कोण राहणार पिछाडीवर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महापालिकेवर कोणाची सत्ता येणार, चला पाहूयात सविस्तर. ठाणे महापालिकेत एम आय एमला केवळ एक जागा मिळू शकते, काँग्रेसला तीन जागा तर अपक्ष उमेदवारांना तीन जागा मिळण्याचा अंदाज आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पाच जागा, raj thackeray यांच्या मनसे पक्षाला ठाण्यात सात जागांवर यश येऊ शकतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अठरा जागा मिळू शकतात. त्यानंतर शिवसेना uddhav thackeray गटाला सत्तावीस जागा ठाणे महापालिकेत मिळू शकतात. भारतीय जनता पक्षाला एकोणतीस जागांवर विजय मिळवता येऊ शकतो, तर शिवसेना शिंदे गट तब्बल अडतीस जागा मिळवत ठाण्यात सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. यंदा ठाणे महापालिकेत महाविकास आघाडीला पस्तीस जागा तर महायुतीला पंच्याऐंशी जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. याचा थेट अर्थ Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा महापौर ठाण्यात सत्तेवर येऊ शकतो. पण मित्रांनो, तुमचं मत काय आहे? ठाणेकरांचा कौल कोणाच्या बाजूने जाईल? Eknath Shinde आपला गड राखू शकतील का, की भाजप शिंदेंना चितपट करते? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज नक्की सांगा. निवडणूकनामावर अशाच रोचक अभ्यासपूर्ण राजकीय विश्लेषणासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.